नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही छोट्या मुलांना पुस्तक वाचायला कसं शिकवू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मुलांना रीडिंग करायला शिकवण्यासाठी तुम्ही जर मुलांची प्रॅक्टिस घेतलेली असेल आधी, जसं की phonics साऊंड मुलांना शिकवले असतील, त्यानंतर three letter word, CVC word शिकवले असतील आणि sight words मुलांचे घेतले असतील, तर या पद्धतीचे काही बुक्स मिळतात किंवा टेक्स्ट बुक्समध्ये सुद्धा असतं हे. तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता की मुलांना हे रीडिंग करायला शिकवू शकता. तर वाचायला कसं शिकवायचं? आता तुम्ही जर मुलांना साईट वर्ड शिकवलेले असतील तर आता इथं काही अशी वाक्य आहेत की ज्यामध्ये फक्त साईट वर्ड आणि CVC word यांचा उपयोग केलेला आहे. जे मुलांना आपण आत्तापर्यंत शिकवलेलं असतं त्याच शब्दांचा उपयोग करून हे लेसन एवढं बनवलेलं आहे छोटंसं. तर त्यामुळे काय होतं, मुलांना रीड करायला येतं आणि मुलांचा रीडिंग कॉन्फिडन्स वाढतो. जसं की दिस, दिस हे काय आहे, दिस दॅट आपण मुलांना शिकवत असतो, तर ते मुलांना शिकवल्यामुळे मुलांना दिस हा शब्द वाचता येतो. त्यानंतर इज हा साईट वर्ड आहे, माय हा सुद्धा साईट वर्ड आहे, त्यामुळे मुलं हे सहज वाचू शकतात. दिस is my आता हे फॅट, कॅट आणि पॅट हे तिन्ही वर्ड phonics थ्रू मुलं रीड करू शकतात, कारण हे CVC words आहेत. फ ॲट फॅट, क ॲट कॅट, प ॲट पॅट या पद्धतीने मुलं हे वाचू शकतात. This is my fat cat Pat. परत नेक्स्ट सेंटेन्स it. It हे काय आहे? इट हा साईट वर्ड आहे, इज सुद्धा साईट वर्ड आहे, ऑन साईट वर्ड आहे, the site word आहे, त्यामुळे हे सगळे शब्द मुलांना वाचता येतील. It is on the mat. M at, M at हा CVC word आहे. CVC word इथं तुम्ही बघू शकता की डार्क केलेले आहेत. प ॲट पॅट अँड, अँड हा साईट वर्ड आहे. पुन्हा एकदा I are near the fan. I are, I sight word आहे, आर साईट वर्ड आहे. नियर हा थोडासा वेगळा शब्द आहे जो की तुम्ही मुलांना वाचायला शिकवायचा आहे आणि या पद्धतीचा एखादा दुसरा शब्द तुम्हाला रीडिंगमध्ये मुलांना सांगावा लागणार आहे. तर हा तुम्ही मुलांना सांगायचा आहे की कसा वाचायचा आहे. मुलं आपोआप प्रॅक्टिसनी ते शिकतात. Near the sight word आला पुन्हा एकदा आणि फॅन, फ अँड that. आता दिस दॅट तुम्ही मुलांना शिकवलं असेल तर मुलांना हे सुद्धा लगेच वाचता येईल दॅट म्हणून. That is, is पुन्हा sight word, a sight word, can, क अँड can हा CVC word आहे. The jam, ज ॲम जॅम is near. आता बघा हा शब्द इथं तुम्ही घेतलेला आहे तोच इथं पुन्हा रिपीट झालेला आहे, त्यामुळे मुलांना हा वाचता येईल. तुम्ही जर इथं त्यांना व्यवस्थित सांगितलं असेल तर मुलं इथं नियर हा शब्द वाचायला नक्कीच जमेल. The can, the can पुन्हा पुन्हा तेच तेच शब्द रिपीट झालेले आहेत.
माय डॅड, डॅड हा पुन्हा एकदा CVC word आहे. हॅज, have, has आपण जेव्हा मुलांना शिकवतो त्यावेळी हॅज हा शब्द मुलांना माहीत झालेला असतो. कम, कम हा एक वेगळा शब्द आलेला आहे. आता कम हा शब्द तुम्ही मुलांना सांगायचा आहे कसा वाचायचा आहे ते. Come in a cab, in a cab. He has a bag, a hat and a cap. He has, आता ही सुद्धा साईट वर्डमध्ये असतो. हॅजसुद्धा मुलांना वाचता येत. ए येईल. बॅग हा शब्द CVC word आहे, हॅट हा शब्द CVC word आहे आणि कॅप हा वर्डसुद्धा CVC word आहे. तर अशा पद्धतीने मुलांना तुम्ही काय करू शकता, पुस्तक वाचायला शिकवू शकता. अशा प्रकारचे छोटे छोटे जे लेसन असतात असे बुक्स तुम्ही मुलांकडून वाचून घ्यायचे आहेत. यामुळे मुलांची रीडिंग प्रॅक्टिस होते, मुलांना शब्द माहिती होतात आणि मुलांना ते म्हणायची किंवा वाचण्याची सवय लागते आणि नंतर हळूहळू ते लक्षात राहायला मदत होते. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.